राहुल गांधींचा भाजपात प्रवेश याबाबत वृत्त असे की भारताचे लाडके पंतप्रधान विश्वगुरू या उपाधीने सन्मानित नरेंद्र मोदी यांच्या समर्थ नेतृत्वात व देशातील तमाम नागरिक बंधू भगिनींसाठी केलेल्या विविध लोकोपयोगी योजनांमुळे मी प्रभावित झालो असून यामुळेच मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करीत आहे, अशी प्रतिक्रिया धुळे महानगरातील युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते श्री राहुल राजीव गांधी यांनी भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र आंपडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात प्रवेश करताना भाजप कार्यालयाजवळ प्रतिक्रिया व्यक्त केली. काँग्रेस नेते राहुल गांधी धुळे दौऱ्यावर आले असतानाच आज भाजपाने त्यांच्यावर उपरोधित निशाणा साधण्यासाठी हा प्रवेश घडवून आणल्याची जोरदार रंगली. तर यावेळी युवा पिढीला सत्ताधीन भाजपेतर सरकारांनी फक्त आश्वासन दिले, परंतु युवकांचे कल्याण फक्त भाजपाचे खंबीर नेतृत्व माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्याच सरकार करू शकते. माझी जनता जनार्दनास विनंती आहे की पुन्हा एक बार मोदी सरकार अबकी बार 400 के पार यासाठी सर्वांनी अथक परिश्रम घेऊन योगदान देऊ मतदारांकडून 100 मतदानाने भाजपास विजयी करावे, असे देखील प्रतिपादन भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र आंपडकर यांनी यावेळी केले. तर या प्रसंगी महानगराध्यक्षांनी भाजपाचा गमछा श्री राहुल राजीव गांधी यांच्या गळ्यात परिधान करून पक्षप्रवेशाची घोषणा केली. या प्रसंगी उपस्थितांनी मोदीजींचा जय जयकार करून परिसर दणाणून टाकला. तर फिर एक बार मोदी सरकार 400 के पार हा नारा दिला. या प्रसंगी महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष सौ जयश्रीताई अहिरराव, ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष हिरामन गौडी, माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी, महानगर सरचिटणीस यशवंत येवलेकर, संदीप बैसाने, भारतीताई माडी, चेतन मंडोरे, जिल्हा प्रवक्ते श्याम पाटील, सोशल मीडिया प्रमुख पवन जाजू, जिल्हा उपाध्यक्ष किशोर जाधव, सूरज चौधरी, जयंत वानखेडकर, चिटणीस सुनील कपिल, किरण रणमडे, प्रथमेश गांधी, युवा मोर्चा महानगर अध्यक्ष श्री आकाश परदेशी, महिला मोर्चा अध्यक्ष सौ वैशाली सिरसाट, मंडल अध्यक्ष अरुण पवार, सुबोध पाटील, ईश्वर पाटील, युवा मोर्चा सरचिटणीस पंकज धात्रक, रंजना सोनार, वैद्यकीय आघाडी अध्यक्ष महेंद्र भामरे, सुहास आंपडकर, लोकेश विभूते, महानगर कार्यालय प्रमुख प्रकाश उबाडे, सह प्रसिद्धी प्रमुख अनिल सोनार आदी सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा
मोदी साहेब आगे बढ़ो, राहुल साहेब आगे बढ़ो,
राहुल गांधी मोदी साहब तुम आगे बढ़ो.
माननीय नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो, माननीय नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो.
राजीव गांधी, राहणार धुळे. भारताचे लाडके आणि यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे गेल्या त्यांच्या कारकिर्दीत जे कार्य केलेली, जसं की प्रभू श्रीरामचंद्राच्या मंदिराची निर्मिती, आर्टिकल 370 आता परवाच लागू झालेला CAA कायदा, अशासारखे असंख्य असे जे त्यांनी कार्य केलेली, तसेच केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे त्यांनी जे योजना आणलेल्या आहेत त्याला एक प्रेरित होऊन मी पण काल माझा वाढदिवस होता, त्याचे औचित्य साधून आज भाजपात प्रवेश केलेला आहे. आणि मी त्यांनी जे युवकांना जे आवाहन केलेलं आहे की देशाच्या विकासासाठी जिथे जिथे त्यांनी जी जी कार्य सांगितलेली आणि त्या सगळ्यांना प्रेरित होऊन मी आज पक्षात प्रवेश केलेला आहे.
देशाचे पंतप्रधान लोकप्रिय नेते मोदी साहेब यांचे जे काही काम आहे त्या कामांना प्रेरित होऊन राहुल गांधी यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
जय श्रीराम.